पलूस तालुक्यातील अंकलखोप येथील म्हसोबा देवाची यात्रा मोठ्या उत्साहात व शांततेत संपन्न झाली आहे. या यात्रेत भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले. यात्रेच्या सुरुवातीला भल्या पहाटे कृष्णामाई नदीची परडी सोडून पालखी सोहळा सुरू झाला. पहाटे 3 वाजता ग्राम प्रदक्षिणेला निघालेली सकाळी 10 वाजता पालखी पुन्हा मंदिरात पोहोचली. पालखीसोबत सर्व मानकरी, सेवेकरी, भाविक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. पालखीवर गुलाल खोबरे उधळून भाविकांनी पालखीचे स्वागत केले. पालखीच्या समोर मानाच्या सासनकाठ्या नाचवल्या जातात. पालखी मार्गावर रस्त्याच्या दुतर्फा पालखी व म्हसोबाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. ठिकठिकाणी पालखी वाहणारे भोई, मानकरी, सेवेकरी यांच्या पायावर पाणी घालून मूर्तीला ओवाळून दर्शन घेतले जाते. पालखीसमोर लहान मुले आडवी घातली जातात. म्हसोबा देवाची पालखी मंदिराला प्रदक्षिणा घालून शेवटी मंदिरामध्ये जाते. भिलवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील हारुगडे यांनी यात्रा काळात पोलीस बंदोबस्त कडक ठेवला होता. जमीर संधी, SBN Marathi, Nagthane.
यात्रा चैत्र महिन्यात भरते. देवाची पालखी कृष्ण नक्षत्रावर निघते. पालखीचा दर्शनाचा लाभ सर्व भक्तांना व्हावा यासाठी मानकरी मंडळी, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ सर्व मिळून यात्रेचा कार्यक्रम ठरवतात. त्याप्रमाणे पहिल्या दिवशी मानाचे बकरे, दुसऱ्या दिवशी गायकवाड यांचा मानाचा गाडा, तिसऱ्या दिवशी.